नमस्कार, प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
आज प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलचा पहिला वर्धापन दिन आहे. तुम्हाला प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलचा काय अनुभव आहे?
प्रगती चळवळ हे एक नाव झालं, हे एक लेबल झालं, पण ह्या नावाला मोठं करणारी किंवा छोटं करणारी जी कोणी व्यक्ती असते ती व्यक्ती महत्त्वाची असते. प्रमोद सस्ते हे प्रगती चळवळचे सर्वेसर्वा आहेत. ते हे यूट्यूब चॅनल चालवतात आणि जवळपास वर्षभरात मी बघतोय, पैसे बरोबर असो नसो, सभा, राजकीय सभा, सांस्कृतिक सभा, सांस्कृतिक कार्यक्रम असो, कुठलेही कार्यक्रम असू देत, पण ही व्यक्ती तिथं जाऊन धडकते, तिथं जाऊन पोचतात आणि ती इत्यंभूत बातमी फलटणकरांना दाखवण्याचं काम ते करत असतात. तर ह्या पद्धतीनं त्यांनी प्रगती चळवळचा फलटण तालुक्यामध्ये एक चांगला ब्रँड तयार केला आहे. म्हणजे मी तेच म्हणतो की जे नाव असतं हे नाव ब्रँड नाव असतं एक, पण ते मोठं करणारी व्यक्ती त्याच्या मागची तिचे कष्ट हे दिसत नाहीत, हे त्या पडद्यामागे राहतात. पण जे नाव असतं ते ज्यावेळी मोठं होतं त्यावेळी ते पडद्यामागे ते मागे जे काम करणारी व्यक्ती आहे ग्राउंड लेवलला, त्या व्यक्तीचा हे खूप मोठं योगदान असतं आणि ते उदयास येतं त्यावेळी.
प्रगती चळवळ यूट्यूब बाबतीत तुमचा वैयक्तिक अनुभव काय आहे?
प्रगती चळवळला एक वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आमच्या प्रजा गटाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो मी आणि त्यांची पुढची वाटचाल ही खूप देदीप्यमान असेल असे मी अपेक्षा करतो आणि त्या पद्धतीनं ते घडेल सुद्धा. कारण ज्या पद्धतीनं संपादक प्रमोद सस्ते काम करत आहेत त्या पद्धतीनं अजून मोठ्या शिखरावरती प्रगती चळवळ हे यूट्यूब चॅनल जाणार आहे. ही जे त्यांची वर्षभरातील वाटचाल आहे ती वाखाणण्याजोगी आहे आणि ज्या पद्धतीनं आम्ही बघतो, माझ्या इथेही सातत्यानं ते माझा इंटरव्ह्यू घेत असतात, फलटण तालुक्यातील विविध प्रश्नांवर माझ्याशी ते चर्चा करत असतात आणि फलटणकरांना त्यातून बोध घेण्यासाठी काहीतरी बाहेर टाकत असतात की प्रदीप झणझणे काय बोलतील काय नाही, त्यातनं काहीतरी बाहेर माझ्यासारखेच इतर लोक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, राजकीय कार्यकर्ते आहेत, नेते वगैरे सगळे, ह्या सगळ्यांच्या बाईट्स मुलाखती घेऊन फलटणकरांना ते एक दिशा दाखवण्याचं काम या चॅनलमार्फत करत असतात आणि हे खूप महत्त्वाचं आहे. यासाठी मी त्यांना मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.